सोबत ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे. आखरे साहेब, मध्ये राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा महाराष्ट्र, याच दरम्यान राहुल गांधींनी एका सभेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी माफीनामा लिहिला होता, तो प्रत्यक्षात दाखवला म्हणजे वाचूनही दाखवला. त्याच्यावर बराचसा वाद झाला, मग भाजपने देखील उडी घेतली, अर्थात शिवसेनेने कुठे ना कुठेतरी सारवासारव भूमिका घेतली आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राहुल गांधींच्या या विधानाशी आम्ही सहमत नाही. आता sambhajibrigade आणि शिवसेना ही युती झाली तर मी नंतर तो विषय घेईनच, पण मुळात संभाजी ब्रिगेडची या संदर्भात काय नेमकी भूमिका आहे? तुम्ही त्यांना नेहमी विनायक दामोदर सावरकरांना माफीवीरच म्हणत आलेला आहात का, त्या संदर्भात काय सांगता येईल?
विनायक दामोदर Savarkar हे माफीवीरच आहेत. त्यांनी जे काही राहुल गांधींनी पुरावा सादर केलेला आहे ते योग्य पुरावा आहे. कारण संभाजी ब्रिगेडने माफीवीर Savarkar हे नावाचं पुस्तक महाराष्ट्रामध्ये त्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये वाट आम्ही वाटलं होतं. कारण छदा Savarkar यांच्याबद्दलचं जर आपण बोलायला लागलं तर एक अत्यंत व्यक्तिमत्व म्हणजे असं अत्यंत चुकीचं व्यक्तिमत्व विदा Savarkar होतं. आता त्याबद्दल आपण आता बोलून आपले तोंड खराब करू नये, इतकं चुकीचं ते होतं. कारण त्याबद्दल आपल्याला आता मीडियासमोर आपण त्याबद्दल बोलू नये. परंतु त्यांच्या आज जितके क्रांतिकारक आहेत, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, एक मोठे क्रांतिकारक होते. किती किलोमीटर समुद्र पोहून त्यांनी त्या इंग्रजाच्या तावडीतून सुटका करून घेतली होती. आणि मग यांनी काय केलं होतं, मामा देशमुख सरांनी तर पुस्तक लिहिलं होतं त्याच्याबद्दल आणि त्याच्यामध्ये संडासवीर Savarkar लिहिलं होतं. म्हणजे आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी माफीनामा स्वतः मागितलेला होता. परंतु सावरकरांचं उदात्तीकरण इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेलं आहे वर्णवर्चस्ववादाच्या माध्यमातून. कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये एकही आर एस एसनं कधीच स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला नाही. तुम्ही बघा एकोणीसशे सत्तेचाळीसचा इतिहास बघा, त्याच्या अगोदर बघा, बेचाळीसपासून तुम्ही बघा, आर एस एस एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाले, परंतु आर एस एसनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधीच भाग घेतलेला नाही. आणि त्यामुळं यांना स्वातंत्र्यवीर म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. फक्त आणि फक्त केवळ एका समाजाचं तो असल्यामुळं त्याचं उदात्तीकरण कसं करता येईल या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. त्याचा आता सविस्तर जर सावरकरांचा एक सविस्तर त्याच्याबद्दल आपल्याला प्रेस घ्यावी लागणार आहे.
आणि माझ्यासोबत आहेत अर्थात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे. आखरे साहेब, मध्ये राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा महाराष्ट्र, याच दरम्यान राहुल गांधींनी एका सभेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी माफीनामा लिहिला होता, तो प्रत्यक्षात दाखवला म्हणजे वाचूनही दाखवला. त्याच्यावर बराचसा वाद झाला, मग भाजपने देखील उडी घेतली, अर्थात शिवसेनेने कुठे ना कुठेतरी सारवासारव भूमिका घेतली आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राहुल गांधींच्या या विधानाशी आम्ही सहमत नाही. आता sambhajibrigade आणि शिवसेना ही युती झाली तर मी नंतर तो विषय घेईनच, पण मुळात संभाजी ब्रिगेडची या संदर्भात काय नेमकी भूमिका आहे? तुम्ही त्यांना नेहमी विनायक दामोदर सावरकरांना माफीवीरच म्हणत आलेला आहात का, त्या संदर्भात काय सांगता येईल?
विनायक दामोदर Savarkar हे माफीवीरच आहेत. त्यांनी जे काही राहुल गांधींनी पुरावा सादर केलेला आहे ते योग्य पुरावा आहे. कारण संभाजी ब्रिगेडने माफीवीर Savarkar हे नावाचं पुस्तक महाराष्ट्रामध्ये त्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये वाट आम्ही वाटलं होतं. कारण छदा Savarkar यांच्याबद्दलचं जर आपण बोलायला लागलं तर एक अत्यंत व्यक्तिमत्व म्हणजे असं अत्यंत चुकीचं व्यक्तिमत्व विदा Savarkar होतं. आता त्याबद्दल आपण आता बोलून आपले तोंड खराब करू नये, इतकं चुकीचं ते होतं, कारण त्याबद्दल आपल्याला आता मीडियासमोर आपण त्याबद्दल बोलू नये. परंतु त्यांच्या आज जितके क्रांतिकारक आहेत, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, एक मोठे क्रांतिकारक होते. किती किलोमीटर समुद्र पोहून त्यांनी त्या इंग्रजाच्या तावडीतून सुटका करून घेतली होती. आणि मग यांनी काय केलं होतं, मामा देशमुख सरांनी तर पुस्तक लिहिलं होतं त्याच्याबद्दल आणि त्याच्यामध्ये संडासवीर Savarkar लिहिलं होतं. म्हणजे आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी माफीनामा स्वतः मागितलेला होता, परंतु Savarkar आंचं उदात्तीकरण इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेलं आहे वर्णवर्चस्ववादाच्या माध्यमातून. कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये एकही आर एस एसनं कधीच स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला नाही. तुम्ही बघा एकोणीसशे सत्तेचाळीसचा इतिहास बघा, त्याच्या अगोदर बघा, बेचाळीसपासून तुम्ही बघा, आर एस एस एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाले, परंतु आर एस एसनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधीच भाग घेतलेला नाही. आणि त्यामुळं यांना स्वातंत्र्यवीर म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. फक्त आणि फक्त केवळ एका समाजाचं तो असल्यामुळं त्याचं उदात्तीकरण कसं करता येईल या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. त्याचा आता सविस्तर जर Savarkar आंचा एक सविस्तर त्याच्याबद्दल आपल्याला प्रेस घ्यावी लागणार.
माझ्यासोबत आहेत अर्थात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे. आखरे साहेब, मध्ये राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा महाराष्ट्र, याच दरम्यान राहुल गांधींनी एका सभेमध्ये स्वातंत्र्यवीर Savarkar आंनी माफीनामा लिहिला होता, तो प्रत्यक्षात दाखवला म्हणजे वाचूनही दाखवला. त्याच्यावर बराचसा वाद झाला, मग भाजपने देखील उडी घेतली, अर्थात शिवसेनेने कुठे ना कुठेतरी सारवासारव भूमिका घेतली आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राहुल गांधींच्या या विधानाशी आम्ही सहमत नाही. आता संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना ही युती झाली तर मी नंतर तो विषय घेईनच, पण मुळात संभाजी ब्रिगेडची या संदर्भात काय नेमकी भूमिका आहे? तुम्ही त्यांना नेहमी विनायक दामोदर Savarkar आंना माफीवीरच म्हणत आलेला आहात का? त्या संदर्भात काय सांगता येईल?
विनायक दामोदर Savarkar हे माफीवीरच आहेत. त्यांनी जे काही राहुल गांधींनी पुरावा सादर केलेला आहे ते योग्य पुरावा आहे. कारण संभाजी ब्रिगेडने माफीवीर Savarkar हे नावाचं पुस्तक महाराष्ट्रामध्ये त्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये वाट आम्ही वाटलं होतं. कारण छदा Savarkar यांच्याबद्दलचं जर आपण बोलायला लागलं तर एक अत्यंत व्यक्तिमत्व म्हणजे असं अत्यंत चुकीचं व्यक्तिमत्व विदा Savarkar होतं. आता त्याबद्दल आपण आता बोलून आपले तोंड खराब करू नये, इतकं चुकीचं ते होतं, कारण त्याबद्दल आपल्याला आता मीडियासमोर आपण त्याबद्दल बोलू नये. परंतु त्यांच्या आज जितके क्रांतिकारक आहेत, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, एक मोठे क्रांतिकारक होते. किती किलोमीटर समुद्र पोहून त्यांनी त्या इंग्रजाच्या तावडीतून सुटका करून घेतली होती. आणि मग यांनी काय केलं होतं, मामा देशमुख सरांनी तर पुस्तक लिहिलं होतं त्याच्याबद्दल आणि त्याच्यामध्ये संडासवीर Savarkar लिहिलं होतं.
म्हणजे आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी माफीनामा स्वतः मागितलेला होता, परंतु Savarkar आंचं उदात्तीकरण इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेलं आहे वर्णवर्चस्ववादाच्या माध्यमातून. कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये एकही आर एस एसनं कधीच स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला नाही. तुम्ही बघा एकोणीसशे सत्तेचाळीसचा इतिहास बघा, त्याच्या अगोदर बघा, बेचाळीसपासून तुम्ही बघा, आर एस एस एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाले, परंतु आर एस एसनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधीच भाग घेतलेला नाही. आणि त्यामुळं यांना स्वातंत्र्यवीर म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. फक्त आणि फक्त केवळ एका समाजाचं तो असल्यामुळं त्याचं उदात्तीकरण कसं करता येईल या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. त्याचा आता सविस्तर जर Savarkar आंचा एक सविस्तर त्याच्याबद्दल आपल्याला प्रेस घ्यावी लागणार आहे.
आणि माझ्यासोबत आहेत अर्थात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे. आखरे साहेब, मध्ये राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा महाराष्ट्र, याच दरम्यान राहुल गांधींनी एका सभेमध्ये स्वातंत्र्यवीर Savarkar आंनी माफीनामा लिहिला होता, तो प्रत्यक्षात दाखवला म्हणजे वाचूनही दाखवला. त्याच्यावर बराचसा वाद झाला. मग भाजपने देखील उडी घेतली, अर्थात शिवसेनेने कुठे ना कुठेतरी सारवासारव भूमिका घेतली आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राहुल गांधींच्या या विधानाशी आम्ही सहमत नाही. आता sambhajibrigade आणि शिवसेना ही युती झाली तर मी नंतर तो विषय घेईनच, पण मुळात संभाजी ब्रिगेडची या संदर्भात काय नेमकी भूमिका आहे? तुम्ही त्यांना नेहमी विनायक दामोदर Savarkar आंना माफीवीरच म्हणत आलेला आहात का? त्या संदर्भात काय सांगता येईल?
विनायक दामोदर Savarkar हे माफीवीरच आहेत. त्यांनी जे काही राहुल गांधींनी पुरावा सादर केलेला आहे ते योग्य पुरावा आहे. कारण संभाजी ब्रिगेडने माफीवीर Savarkar हे नावाचं पुस्तक महाराष्ट्रामध्ये त्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये वाट आम्ही वाटलं होतं. कारण छदा Savarkar यांच्याबद्दलचं जर आपण बोलायला लागलं तर एक अत्यंत व्यक्तिमत्व म्हणजे असं अत्यंत चुकीचं व्यक्तिमत्व विदा Savarkar होतं. आता त्याबद्दल आपण आता बोलून आपले तोंड खराब करू नये, इतकं चुकीचं ते होतं. कारण त्याबद्दल आपल्याला आता मीडियासमोर आपण त्याबद्दल बोलू नये. परंतु त्यांच्या आज जितके क्रांतिकारक आहेत, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, एक मोठे क्रांतिकारक होते. किती किलोमीटर समुद्र पोहून त्यांनी त्या इंग्रजाच्या तावडीतून सुटका करून घेतली होती. आणि मग यांनी काय केलं होतं, मामा देशमुख सरांनी तर पुस्तक लिहिलं होतं त्याच्याबद्दल आणि त्याच्यामध्ये संडासवीर Savarkar लिहिलं होतं. म्हणजे आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी माफीनामा स्वतः मागितलेला होता, परंतु Savarkar आंचं उदात्तीकरण इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेलं आहे वर्णवर्चस्ववादाच्या माध्यमातून. कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये एकही आर एस एसनं कधीच स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला नाही. तुम्ही बघा एकोणीसशे सत्तेचाळीसचा इतिहास बघा, त्याच्या अगोदर बघा, बेचाळीसपासून तुम्ही बघा, आर एस एस एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाले, परंतु आर एस एसनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधीच भाग घेतलेला नाही. आणि त्यामुळं यांना स्वातंत्र्यवीर म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. फक्त आणि फक्त केवळ एका समाजाचं तो असल्यामुळं त्याचं उदात्तीकरण कसं करता येईल या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. त्याचा आता सविस्तर जर